आज बऱ्याच दिवसांनी शाळेत आलो मी, सी पी अँड बेरार. ही बघा आमची शाळा सी पी अँड बेरार. काय माहोल होता. आज पाच सप्टेंबर शिक्षक दिन, ह्या निमित्ताने आमच्या पूर्ण सरांनी, जुने जेवढे पण शिक्षक होते त्यांनी आम्हाला आमंत्रण दिलं होतं. बघा, ही आहे आमची सी पी अँड बेरारची रविनगर इथली शाळा. इथे मी दहावीपर्यंत शिकलो. म्हणजे बघा, आठवी, नववी आणि दहावी, तीन ते चार वर्ष मी इथे शिकलो. इथे बऱ्याच आठवणी आहे आमच्या. हे बघा आमचा सी पी अँड बेरार रविनगर इथला परिसर. तर मित्रांनो, आयुष्यात तुम्ही कितीही मोठे व्हा, कितीही मोठं कर्तृत्ववान बना, पण आपल्या शाळेला, आपल्या जुन्या ठिकाणी जिथे तुम्ही शिकलात, जिथे तुमचं लहानपण गेलं, जिथे तुम्ही चालायला वाचायला शिकले, ज्या शिक्षकांनी घडवलं त्या शिक्षकांचा आभार, त्यांचे पाय पकडण्यासाठी, त्यांचे पाय आशीर्वाद घेण्यासाठी आपल्या शाळेला नक्की भेट द्या. तर ही आहे आमची रविनगर इथली सी पी अँड बेरार आमची शाळा. हा माझा दुसरा टप्पा आहे. जेव्हा मी गावातून इथे आलतो, तशीच माझी गावातली शाळा देखील आहे जिल्हा परिषदची, आमची धामणगाव रेल्वे इथली जिल्हा परिषद. तिथे आमच्या इंगळे मॅडम होत्या, चौधरी मॅडम, त्यांनी आम्हाला घडवलं. दोन हजार सात नंतर इथे आलो नागपूरला आणि इथं माझं पुढचं आयुष्य गेलं. तर ही आहे आमची शाळा. माझे जेवढे पण मित्र जुने पुराणे असतील, जर माझा व्हिडिओ बघत असेल तर तुम्हाला सांगतो की आपल्या शाळेला सी पी अँड बेरारला नक्की भेट द्या. आणि एक दिवस मी माझ्या गावातल्या शाळेला, म्हणजे माझ्या जिथे मी माझं लहानपण गेलं, माझ्या लहानपणीचे मित्र मंडळी, तिथे नक्की भेट देणार. तर जय भीम.